काय आला?
तुम्हाला लस घ्यायला घेऊन जायचंय ना?
लस?
हा, का बरं?
नको आपल्याला हं.
का बरं?
का बरं नाही घ्यायची? चांगलं आहे ना लस घेतली तर.
माणसा मरत्यात.
नाही ना, कुठे मेले माणसं?
हा, मग होते काही नाही आलं, काल मेलं.
कुठे? पहिने लाव, मग तो आजारी होता, आजारी होता काका तो.
लस मारली. आजारी काशी लस मारल्यावर माणसं मरत्यात.
नाही हो काका, असं नाही, आम्ही पण घेतले आहेत ना.
हो.
आमच्या दोन झाल्या, आम्ही तर चांगले आहेत. हम्म?
नाही घेणार मी.
असं नका करू ना.
का?
लस.
हम्म.
नाही नाही.
का बरं?
नाही दिया.
का बरं नाही घ्यायची?
नाही, नाही दिया.
कोण मेलं?
कोण मेलं म्हणजे आम्हाला दियाच्याच नाही ना.
अहो आजी, चांगलं आहे ना ते तुमच्यासाठी.
नको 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 नको, या चांगला आणि या खराब, या नको आम्हाला या सांगू.
हा, मग तुमच्यासाठीच आहे ना हे सगळं.
नाही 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 नाही, आम्हासाठी नाही, तिकडे जा.
ते खरं आहे ते.
हा,
पण ते म्हातारी माणसाला ते लय तकलीफेच आहे ते.
म्हणून म्हाताऱ्या माणसांनाच द्यायचं आहे की पुढे त्यांना नको त्रास व्हायला.
म्हणून म्हाताऱ्या माणसाला आधी द्यायची ना.
हम्म.
लस आहे ना ते ताटा माणूस कसं तरी सहन करेल.
नाही ना, ताटा माणसांना नाहीये, म्हाताऱ्या माणसांनाच आहे. मावशी, आम्ही पण घेतल्या ना दोघी.
जा. नाही नाही, जा.
अहो असं नका करू, घेऊन काका.
हा, असं नका करून मारायच्याच नाही आम्हाला, जा.
हम्म. आमच्या वाडीत कोणीच नाही
त्यांचं नाव घेऊन घ्या.
हो.
लस मारली
हा, तुमचं नाव सांगा काका.
नाही, नाव नाही, गाव नाही.
अहो नाव तर सांगा.
नावच नाही, नावच नाही आम्हाला.
अहो तसं नाही म्हातारी, उचलून नाही न्यायचं तुम्हाला,
हा
उचलून नाही,
तुम्ही घ्या नाही तर नका घेऊ, आमचं काय म्हणणं नाही, पण सरी आहे.
हा, नको आम्हाला नावही नाही, गावही नाही, जा.
नाव सांगा फक्त तुमचं. हं? काका नाव सांगा. हा पाला का बरं चोखताय तुम्ही?
हा हा?
हा का बरं चोखताय?
ये ये
हा,
ते चुका.
सोन्याचा पाणी आहे ते.
चिचोण्याचा.
हा.
आणि त्याच्याने काय होतं?
आपण दसऱ्याला आणतो ना.
हो ना, तोच ना आपट्याचा.
हा. हा.
मग ते चोखल्याने काय होतं बस?
त्याची बिडी बनवायची त्यांना आता.
इडी बनवायची इडी.
हा का?
हा, वडायला.
पा, विडी ओढणं चांगलं नाही, तुम्ही विडी ओढतात आणि लस घेणं चांगलं आहे ते नाही म्हणतात.
नाही म्हणता.
हा, चला मग आता काय नाविलाज आहे आपलं.